वीस ऑगस्ट रोजी भटके विमुक्ती विकास परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नातून भूम तालुक्यातील सामनगाव येथे कॅम्प यशस्वीरित्या पार पाडल्या. त्यामध्ये भटके विमुक्ती व आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. तहसीलचे कर्मचारी सर्व उपस्थित होते. नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक व डॉक्टर, आरोग्य सेविका, सर्व ऑनलाईन करणारे कर्मचारी उपस्थित होते. खालील प्रमाणपत्रे, कागदपत्रे काढून दिले. जात प्रमाणपत्र कास्ट एकूण पंचावन्न, रेशन कार्ड एकूण दहा, आ बाबा आ बा कार्ड एकूण सत्तावीस, आयुष्यमान भारत कार्ड एकूण सत्तावीस, मतदान कार्ड एकूण दहा, जन्म दाखले एकूण दहा, शुगर बी पी तपासले एकूण सत्तावीस जणांचे व राहिलेले लाभार्थ्याचे फॉर्म भरून आणून द्या, आम्ही पूर्ण करून देऊ असं त्यांनी शब्द दिला. उपस्थित आपले कार्यकर्ते जिल्हा संयोजक सचिन काळे, जिल्हा प्रमुख प्रमोद शिंदे, अंशकालीन कार्यकर्ते गिरीश काळे, अभियान प्रमुख एकनाथ काळे, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.